sairat हा चित्रपट प्रचंड गाजला होता. या चित्रपटातील सगळ्याच व्यक्तिरेखा आजही आपल्या लक्षात आहेत. या चित्रपटामध्ये एका महत्त्वाच्या भूमिकेत आपल्याला तानाजी गळगुंडेला पाहायला मिळालं होतं. तानाजी गेल्या अनेक वर्षांपासून एका मुलीसोबत नात्यात असल्याचे त्याने एका मुलाखतीत सांगितले होते. एवढेच नव्हे तर त्या मुलीसोबत तो लिव्ह-इनमध्ये देखील राहतो. पण ही मुलगी कोण आहे हे त्याने न सांगणेच पसंत केले होते. त्याने हे न सांगण्यामागे एक खास कारण आहे. कारण या मुलीची जात वेगळी असल्याने त्याच्या आईला हे नातं मान्य नाहीये. त्यामुळे ही मुलगी कोण आहे त्याने हे आत्तापर्यंत मीडियापासून लपवलं होतं. पण आता ही मुलगी कोण आहे हे त्याने नुकतंच जाहीर केलं आहे. तानाजीला पायाच्या तळव्यात लहानपणापासून गॅप असल्याने त्याला ऑपरेशन करणं भाग होतं. पण त्याची आर्थिक परिस्थिती खूपच वाईट असल्याने त्याला हे ऑपरेशन करणं जमत नव्हतं. पण आता त्याने हे ऑपरेशन केलं आहे. एवढंच नव्हे तर जवळपास आता 10 ऑपरेशन नंतर तानाजी आता व्यवस्थित चालू लागला आहे. त्याच्या या सगळ्या ऑपरेशन काळामध्ये देखील त्याची ही गर्लफ्रेंड त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी होती. एवढंच नव्हे तर तिने या काळात त्याची खूप काळजी घेतली असं देखील त्याने एका मुलाखतीत सांगितलं होतं. तानाजीने एका मुलाखतीत सांगितले होते की आम्ही दोघं जवळजवळ 4 ते 5 वर्ष एकमेकांसोबत राहत असून आम्ही एकमेकांसोबत खूपच खुश आहोत. पण माझ्या आईला जेव्हा आमच्या नात्याबद्दल कळलं तेव्हा ती प्रचंड चिडली. कारण त्या मुलीची जात वेगळी असल्याने माझ्या आईला आमचं हे नातं मान्यच नाहीये. एवढंच नव्हे तर माझ्या गर्लफ्रेंडची आई ही आमच्या गावातील आहे. त्यामुळे तू कोणत्याही मुलीशी लग्न कर पण या मुलीशी लग्न करायचं नाही असं माझ्या आईने मला ठणकावून सांगितलं आहे. पण हे सगळं असलं तरी तानाजी हा त्याच्या मतावर ठाम आहे. तानाजीच्या गर्लफ्रेंडचं नाव प्रतीक्षा शेट्टी असून ती एक मॉडेल आहे. एवढंच नव्हे तर सॉफ्ट स्पर्श नावाने तिचा साबण बनवण्याचा बिझनेस देखील आहे. प्रतीक्षा ही दिसायला खूपच सुंदर आहे. तानाजी आणि प्रतीक्षा यांची जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.